सुयश विद्यालय, तांदुळवाडी येथे आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचे भव्य आयोजन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासासाठी तसेच थोर गणिततज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्ताने सुयश विद्यालय, तांदुळवाडी येथे भव्य आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धांचा उद्घाटन सोहळा प्रेरणादायी आणि उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि विद्यादेवता सरस्वती यांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आली. या पारंपरिक विधीने उपस्थितांचे मनोबल उंचावले आणि उत्सवाचे पवित्र वातावरण तयार झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर अनिल कांबळे, बीपीएड विभाग प्रमुख, कॉलेज ऑफ एज्युकेशन, बार्शी होते. प्रमुख पाहुण्यांमध्ये संजय बोकेफोडे, विनोद ननवरे, अस्लम काझी, शाळेचे माजी विद्यार्थी आणि C R P F मध्ये कार्यरत श्री संकेत बदाले यांचीही विशेष उपस्थिती होती आणि विविध क्षेत्रांतील मान्यवरांचा समावेश होता. शाळेचे संस्थापक माननीय शिवदास नलवडे यांनी कार्यक्रमात शाळेच्या प्रगतीचा आलेख सादर केला. त्यांनी विद्यार्थ्यांना जीवनात शिस्त आणि कर्तृत्वाचा संदेश दिला. उद्घाटन सोहळ्याला प्रमुख पाहुण्यांनी आणि अध्यक्षांनी शुभेच्छा दिल्या. विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते, जसे की बेडूक उडी, बादलीत बॉल टाकणे, लंगडी शर्यत, लिंबू चमचा शर्यत, धावणे, चेस, लांब उडी, hurdles, relay, cricket, volleyball, football, kho kho. शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप शुके यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात क्रीडा शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी सांगितले, क्रीडेमुळे विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक ताकद, आत्मविश्वास आणि सामाजिक एकात्मतेची भावना निर्माण होते. अशा उपक्रमांमुळे त्यांना जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रेरणा मिळते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गणेश मोरे आणि श्रीमती रुपाली जाधव यांनी प्रभावीपणे केले. श्रीमती राऊत यांनी उपस्थितांचे आभार मानले. खेळांमध्ये सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांचा उत्साह पाहून पालक आणि शिक्षक भारावून गेले. विद्यार्थ्यांनी आपली कौशल्ये दाखवत स्पर्धेत चुरस निर्माण केली. कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की क्रीडा ही जीवनात शिस्त, संयम आणि यशस्वीतेचा मार्ग आहे. यातूनच व्यक्तिमत्वाला नवी ओळख मिळते.